मंडळी, आपल्याकडं आरोग्यम धनसंपदा असं नेहमी म्हटलं जातं. याचा एकंदरीत अर्थ असा होतो की निरोगी माणूस हा धनवानापेक्षाही सुखी असतो. यामुळेच आजारी पडू नये म्हणून आपण सगळे किती काळजी घेत असतो, कारण आजारी पडल्यानंतर तो दवाखाना, ते डॉक्टर, त्या गोळ्या, ते इंजेक्शन आणि अशक्तपणा आला म्हणून बेडवर पडून राहणं किंवा काही काही गंभीर आजारांमध्ये तर भयंकर वेदना होऊन माणसाला जीवही गमवावा लागणं, अशा या भयानक अनुभवांमुळे आपल्यापैकी प्रत्येक जण कोणत्याही आजारापासून लांब राहण्याचा आणि निरोगी आयुष्य जगण्याचा विचार करत असतो. पण या सगळ्या भयंकर आजारांमध्ये तुम्ही अशा कोणत्या आजाराबद्दल ऐकलंय का की ज्यामध्ये माणूस बेडवर पडून राहत नाही तर चक्क चालत चालत नाचतो? आता तुम्ही म्हणाल काय चेष्टा करताय राव, पण ही चेष्टा नाही मंडळी, हे खरंच आहे. सध्या आफ्रिकेतील युगांडा या देशामध्ये dinga dinga नावाचा एक असा आजार आला आहे ज्यामध्ये हा आजार झाल्यानंतर तुम्ही नाचायला लागता. ऐकायला जरा विचित्र वाटत असलं तरी हेच खरं आहे. हा आजार झाल्यानंतर माणूस नाचतो म्हणजे नेमकं काय होतं? शिवाय नाचण्याव्यतिरिक्त या आजाराची कोणती लक्षणं आहेत आणि सध्या हा आजार कोणकोणत्या देशांमध्ये पसरलेला आहे, भारतात त्याचे पेशंट आढळून आलेत का, याबद्दलचीच सगळी सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे चार वर्षांपूर्वी कोरोना नावाच्या एका महाभयंकर आजारानं संपूर्ण जगात अक्षरशः थैमान घातलं होतं आणि त्यावेळी लाखो लोकांना या आजारामुळे आपला जीव गमावा लागला होता. पण त्यानंतर एक गोष्ट झाली होती की जगातील सगळ्याच देशांमध्ये नवीन आजारांबद्दल भीती तयार झाली. पण हे खरं आहे की कोरोनानंतर अनेक नवीन आजार वेगवेगळ्या देशात आढळून आले. काही आजार तर असेही होते की ज्यांचं कधी आपण नावही ऐकलं नव्हतं. अशाच प्रकारे आता आफ्रिकेतील युगांडा या देशामध्येही एका विचित्र आणि अस्वस्थ करणाऱ्या एका गूढ आजाराने थैमान घातलं असून या आजारामुळे तिथल्या शेकडो स्त्रिया आणि मुले हादरून गेली आहेत. दरम्यान सध्या वैद्यकीय क्षेत्राकडून या आजाराला dinga dinga असं नाव देण्यात आलं आहे. त्याचं कारण म्हणजे इथल्या स्थानिक बोलीभाषेमध्ये डिंगा डिंगाचा अर्थ नृत्य करण्यासारखं थरथरणं असा होत असून या आजाराच्या लक्षणावरूनच त्याला हे नाव देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान युगांडाच्या बुंडीबुग्यो या जिल्ह्यामध्ये या आजाराचे सर्वाधिक रुग्ण असून या आजाराचे आतापर्यंत तीनशे रुग्ण नोंदवले गेले आहेत असं सांगण्यात येत आहे. दरम्यान सध्या उपचारासाठी त्यांना अँटीबायोटिक्स दिले जात असून सुदैवानं या आजारामुळे अजून कोणाचाही मृत्यू झालेला नाहीये. म्हणजे हा आजार प्रामुख्यानं युगांडाच्या बुंडीबुग्यो जिल्ह्यातील महिला आणि मुलींना बाधित करत असून हा आजार झाल्यावर पेशंटच्या शरीरात नाचण्यासारख्या हालचालींसह अतिशय झटके येतात. शिवाय अनियंत्रित झटक्यांमुळे शरीरावरील नियंत्रण सुटून त्यांना चालणंही अवघड होतं. त्याबरोबरच ताप आणि तीव्र अशक्तपणाही येतो असं सांगण्यात येतं. शिवाय काही प्रकरणांमध्ये तर लकवा झाल्यासारखंही वाटतं असं दिसून आलेलं आहे. दरम्यान या आजारामुळे अद्याप कुणाचाही मृत्यू झाल्याची नोंद नाहीये, परंतु स्थानिक माध्यमांच्या अहवालानुसार हा आजार सध्या वेगानं पसरत असून आरोग्य अधिकारी या आजाराच्या कारणांचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
असं सांगण्यात येत आहे. दरम्यान या आजाराबद्दल सविस्तर माहिती देताना या आजाराची लागण झालेली अठरा वर्षीय कटुसिमे हिने या आजाराबाबत आपला अनुभव सांगितलाय. तिने म्हटलंय की हा आजार झाल्यावर माझं शरीर सतत हलत होतं. मी चालायचा प्रयत्न केला की शरीर अनियंत्रितपणे थरथरायचं. ही खूप त्रासदायक गोष्ट होती. मात्र मला बुंडी बुगियो हॉस्पिटलमध्ये उपचार मिळाले आणि आता मी ठीक आहे. दरम्यान या आजाराबद्दल अधिक माहिती देताना जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कीता ख्रिस्तोफर यांनी सांगितलं की डिंगा डिंगासाठी स्थानिक आरोग्य पथकांकडून देण्यात येणाऱ्या अँटीबायोटिक्स औषधांचा चांगला परिणाम होत आहे. दरम्यान आम्हाला समजलं की काही रुग्ण लक्षणं कमी करण्यासाठी वनौषधी उपचारांचा अवलंब करत आहेत, परंतु सर्व आरोग्य अधिकाऱ्यांनी त्याला तीव्र विरोध केला आहे. वनौषधींनी या आजारावर उपचार होत असल्याचा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही, पण विशिष्ट अँटीबायोटिक्स औषधांचा वापर करून रुग्ण सहसा आठवड्याभरात बरे होतात. त्यामुळे आम्ही स्थानिकांना जिल्ह्यातील आरोग्य सुविधांमधून उपचार घेण्याचे आवाहन करतो, असं डॉक्टर क्रिस्तोफर यांनी सांगितलं. दरम्यान सगळ्यात पहिल्यांदा हा आजार दोन हजार तेवीसच्या सुरुवातीस समोर आला होता अशी सध्या माहिती मिळत असून सध्या आरोग्य प्रयोगशाळांमध्ये या आजाराचं कारण शोधलं जात असून याचे नमुने युगांडाच्या आरोग्य मंत्रालयाकडे पाठवण्यात आले असल्याचं देखील सांगण्यात आलंय. म्हणजे दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला आढळून आलेल्या या रोगाचा प्रादुर्भाव सध्या वाढतच असून आतापर्यंत एकूण तीनशे पेशंट्स आढळून आल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान सध्या तिथली स्थानिक आरोग्य सेवा हाय अलर्टवर असून बाधितांवर सक्रियपणे उपचार करताना या आजाराला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. एकंदरीतच या आजारावर मात करण्याचा प्रयत्न सध्या जगभरातील शास्त्रज्ञ आणि वैद्यकीय तज्ज्ञ करत असून लवकरच हा आजार जगातून पूर्णपणे संपवण्यास आपल्याला यश येईल अशी ते आशा व्यक्त करताना दिसत आहेत. सध्या युगांडामध्ये डिंगाडिंगाची प्रकरणं वाढत असतानाच त्याचा शेजारी डेमोक्रॅटिक रिपब्लिकन ऑफ कॉंगो हा पूर्व आफ्रिकन देश आणखी एका रहस्यमय आजाराचा सामना करत आहे, ज्याला African Centre of Disease Control and प्रिव्हेन्शनने disease x म्हणून नाव दिलं आहे. ऑक्टोबर पासून कांगो या प्रांतातील पांजी आरोग्य क्षेत्रामध्ये या अज्ञात आजाराची चारशे सहा प्रकरणं नोंदवली गेली आहेत. दुर्दैवानं यात एकाहत्तर मृत्यूंची नोंद झाली असून मृत्यू झालेल्यांपैकी बहुतेक पाच वर्षांखाली मुलं असल्याचं समजतंय. ताप, डोकेदुखी, खोकला, अंगदुखी, श्वास घेण्यात अडचण, नाक वाहणं ही या आजाराची गंभीर लक्षणं असून याच्यावर मात करण्यासाठी सध्या शास्त्रज्ञांचे पूर्ण प्रयत्न चालू असल्याचं दिसून येतं. दरम्यान वैद्यकीय तज्ज्ञांनी या रोगाचा आणखी प्रसार होण्याच्या संभाव्यतेबद्दल चिंता व्यक्त केली आहे, पण हा आजार हवेद्वारे पसरत असण्याची शक्यता मात्र नाकारण्यात आली आहे. शिवाय जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने असं म्हटलं आहे की याचा जागतिक धोका कमी आहे, परंतु याच्या सीमापार संक्रमणाची चिंता सध्या निर्माण झाली आहे. दरम्यान यावर मात करण्यासाठी तिथलं सरकार सध्या मोठ्या प्रमाणात आपली शक्ती खर्च करत आहे, पण त्या प्रदेशातील दुर्गमता, सुरक्षा आव्हानं आणि मर्यादित आरोग्य पायाभूत सुविधांमुळे त्या प्रयत्नांमध्ये अडथळा निर्माण होताना दिसून येत आहे. पण मंडळी, सध्या dinga dinga हा आजार फक्त आफ्रिकेच्या युगांडा देशाच्या बुंडी बुगिओ याच जिल्ह्यातच दिसून आला आहे. त्यामुळे सध्या आपल्याला तरी त्या आजाराबद्दल काही काळजी करण्याची गरज दिसून येत नाही. पण एकूणच dinga dinga नावाच्या या विचित्र आजाराबद्दल ऐकून तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.